जुन्नर तालुक्यात मागच्या 8 दिवसापासून पावसानं दडी मारल्यानं सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याचे मोठे हाल झाले होते. शेतकरी चिंताग्रस्त होता. मात्र मागच्या 2 दिवसापासून जुन्नर तालुक्यात पुन्हा पावसाला सुरुवात झाली. त्यातच आज पावसानं जोरदार बॅटिंग केल्यानंतर मात्र सोयाबीन उत्पादक शेतकरी सुखावलेला पाहायला मिळतोय. जुन्नर तालुक्यातील पिंपळवंडी, काळवाडी, उमरज, ओतूर, खामुंडी, धोलवड या परिसरात आज पावसानं दुपारी एक तासभर जोरदार बॅटिंग केली. रस्त्यावरून अक्षरशः पाणी निघालं. सोयाबीनच्या क्षेत्रालाही हा पाऊस हवा हवासा होता. त्यामुळे परिसरातील शेतकरी सुखावलाय. जुन्नर तालुक्यात यंदाच्या वर्षी सोयाबीनचं क्षेत्र मोठ्या प्रमाणावर आहे. मात्र मागच्या 8-15 दिवसात पाऊस नसल्यानं सोयाबीन उत्पादक शेतकरी अक्षरशः चिंतित होता. सोयाबीनचं उत्पादन घटतं की काय अशी परिस्थिती या परिसरात झालेली पाहायला मिळत होती. मात्र पावसानं केलेल्या या जोरदार बॅटिंगमुळे जुन्नर तालुक्यात सोयाबीनचं उत्पादन यंदाच्या वर्षी देखील चांगलं निघेल अशी परिस्थिती आहे. अजून असाच पुढचे काही दिवस हा पाऊस टिकून राहिला तर निश्चितपणे जुन्नर तालुक्यातील धरणांची पाणी पातळी वाढेल, जमिनीचं पाण्याचं क्षेत्र वाढेल आणि सोयाबीन उत्पादनाला देखील हे फायदेशीर ठरेल. जुन्नर तालुक्यातील काळवाडी, उंब्रज, धोलवड, ओतूर या परिसरात आज पावसानं दुपारी तासभर चांगली जोरदार बॅटिंग केली. यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी सुखावलेला पाहायला मिळतोय. पहा.कॉमसाठी काळवाडी.